नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि इथं मी पावभाजीची तयारी करत होते. जर तुम्हाला पावभाजीची रेसिपीचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी शॉर्ट ब्लॉग अपलोड केलेला आहे, मिनी ब्लॉग, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला त्या ब्लॉगची लिंक देईल, लवकरच तुम्ही जाऊन बघा. आणि खरंच सगळ्यांची पावभाजी बनवायची पद्धत वेगळी असते, पण तुम्ही अशा पद्धतीने पावभाजी बनवून बघा, खरंच खूप छान टेस्टी लागते. चला असो, खूप जण मला असं म्हणत आहेत की अशा कमेंटसुद्धा करत आहेत की ताई तू दिवाळीचा फराळ नाही करणार का, तुला दिवाळीचा फराळ नाही बनवता येत का? तर त्यांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, मी डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत. मी दिवाळी करायला जाते नाशिकला, माझं सासर आहे नाशिकचं, बरोबर. आता मी दिवाळी करायला तिथं जाणार, तर इथं मी फराळ बनवून काय करणार, बरोबर आहे का नाही? आणि माझी सासू तिकडे फराळ बनवते. आणि कसं आहे माहिती आहे का, आता इथं कोणी खाणारच नाही आहे, तिकडं लक्ष्मीपूजन होईल, सगळे काही सण तिकडं होतील. जसं सण चालू होतात तर मी तिथली लक्ष्मी आहे, तर मी तिकडं जाते दिवाळी करायला, कारण की आम्ही पुण्याला राहतो आणि आम्ही जॉबसाठी इकडं आलेलो आहोत. तर आमची जी फॅमिली आहे, माझं जे सासर आहे ते नाशिकचं आहे, तर ऑब्व्हियसली आम्ही सणासाठी तिकडे जातो, आम्ही इथं नसतो. आणि हो, असं काही नाही आहे. माझी ना मंडळी, म्हणजे आमचं शॉर्टमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगते, आमचं प्रत्येक दिवस आमचा दिवाळी आहे. खूप लोकं म्हणतात ताई शॉपिंग केली का, हे खाल्लं का, ते घेतलं का. आम्ही ना प्रत्येक दिवस या दिवाळीसारखाच एन्जॉय करतो, आम्हाला स्पेशल सणाची गरज नसते. आणि एक वस्तू अशी खायची तर आम्ही सध्या डाएटवर आहे दोघंजण, तर जास्त करून ऑइली अवॉइडच करतो, ऑइली आम्ही जास्त खात नाही. म्हणून आईला पण सांगितलेलं आहे की जास्त फराळ तू करू नकोस म्हणून, कारण की कोणी खाणारच नाही आहे. आणि शॉर्टमध्ये एवढंच आहे की ऑइली कोणी खात नाही, जास्त मसालेवाला कोणी खाणार नाही आहे. आणि आमच्या घरी ना आता ऑइली पदार्थ बंदच झालेले आहेत, बाहेरचंसुद्धा आम्ही कमी केलेला आहे. पिझ्झा, बर्गर, ज्या बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या अजिबात बंद केलेल्या आहेत, खातच नाही आहेत, अवॉइड करतो. घरच्याच आम्ही आता भाज्या पण बनवत आहोत. आणि कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी डिटेलमध्ये नाही शेअर करू शकत, माझी पण पर्सनल लाईफ आहे. खूप जणं म्हणतात मग तिला येतच नसेल म्हणून ती बनवत नसेल, तिला काही येत नाही, 24 तास लाईव्ह घेत बसते, तिला येत नसेल, असं तसं. अरे तुम्ही कोणाला कसं काय जज करू शकता? मला येतं का नाही येतं हे मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का? नाही ना, उगाचच तुम्ही पंचायत करतात. खरंच काही काही बायकांना, काय काय माणसांना पण खूप पंचायत असते बरं का. हे मी फर्स्ट टाईम पाहिलं की माणसंसुद्धा असे कमेंट करतात, ताई मग तू फराळ नाही करणार, हां तिला येतच नसेल मग ती कुठून करणार. अरे तुम्हाला काय करायचं, समजा मला येत पण नसेल तर ते बाहेरून मागवून खाईल, तुम्हाला काय करायचं एवढी पंचायत करून? म्हणतात ना म्हणे स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, असे लोक आहेत आजकालचे.
चला असो, तर इथं मी पावभाजीची तयारी करत आहे. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे का, पावभाजी पण आता आम्ही घरीच खात आहोत, म्हणजे घरीच बनवते मी. म्हणजे एके दिवशी ना, मी आता खरंच तुम्हाला रिॲलिटी सांगते, एक दिवशी मी बाहेर जेवायला गेले आणि त्याच्यामध्ये अक्षरशः कॉक्रोच निघालं. आणि त्याच्यानंतर आणि एक गोष्ट पण तुम्हाला सांगते मी, ही गोष्ट खरंच खरंच आहे. तुम्ही मला म्हणणार ही खोटं बोलत आहे. एक दिवशी मी साईबाबाच्या मंदिरात गेले होते जेवायला. आमच्या इथं आहे एक साईबाबाचं मंदिर, मी नाव नाही सांगत, देवाला मी नाव नाही ठेवत, देवाचा प्रसाद असतो तो. तर त्या साईबाबाच्या मंदिरात मी जेवायला गेले आणि मी सतत जात असते बरं का. 100 रुपयेचं थाळी असते तिथं. आणि अक्षरशः जेव्हा मी ते जेवण केलं ना, मला तर आता सांगताना पण चीड येत आहे की त्याच्यामध्ये ना एवढी मोठी आळी निघाली ना, त्याच्यानंतर मी कधी बाहेर खायचं म्हणजे माझी इच्छाच झाली नाही, माझं मनच मरून गेलं. तुम्ही असं म्हणणार नाही, मी घरी आहे ना एक गोष्ट चार चार वेळा बघून मग मी सगळं भाज्या वगैरे बनवत असते. आपण घरी क्लिनिंग करतो, पण बाहेर कसं बनवतात ते सांगता येत नाही बरं का मंडळी. आणि कसं आहे माहिती आहे का, खरंच मी यांना सांगितलं नाही, पण एक दिवशी मी यांना शेअर केलेलं होतं की मी त्या मंदिरात म्हणजे तिथं मी जेवायला मंदिरात मी जाते, पण मी जेवायला का जात नाही. आणि बाहेरचं खरंच तुम्ही टाळा, कोण कसं बनवतं नाही अजिबात सांगता येणार नाही. एवढी मोठी आळी दिसली, त्याच्यानंतर मी कधीच म्हणजे माझी इच्छाच नाही होत बाहेर खायची. आणि हे मला म्हणतात की तू अशी काय आहे, म्हटलं हो, मला एक वेळा जर चीड आली ना मंडळी तर मग नाही, माझे मनच नाही होत. तर ते इथं माझी पावभाजी पण रेडी झालेली होते. आणि मी अजून एक वेळा सांगते की याचा मिनी ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ, याच्या खालीच लिंक दिलेली आहे. तर तुम्ही लवकर लवकर जाऊन तो ब्लॉग बघा आणि तुम्ही पण अशीच पावभाजी बनवा, घरात सगळेजण एन्जॉय करा. आणि बघा मस्त पावभाजीमध्ये बटर, लिंबू आणि गरमागरम त्यांनी बेकरीमधून पाव आणलेले होते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Like, share, subscribe.